सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस मतदार यादीत मोठ्या प्रमाणात मतदान एका वार्डातील दुसऱ्या वॉर्डमध्ये गेली आहेत त्यामध्ये वार्डाच्या बाउंड्री असतील तसेच विधानसभा भाग क्रमांक सुद्धा एकमेकात मिसळलेले आहेत त्यामध्ये राज्य निवडणूक आयोगाच्या अब नमुना फॉर्म भरून हरकती दाखल करायच्या असा नियम आहे मात्र सर्वसामान्य मतदारांचेपर्यंत सदर प्रक्रिया पोहोचत नाही त्यांचे पुरावे जोडणे शक्य नाही त्यामुळे मतदाना दिवशीच मतदारांना कळते की आपले मतदान कुठल्या वार्डात आहे आपण राहतो तिथे मतदान नसून दुसऱ्या गेले आहे त्यावेळी त्यांचा आहार मास्तो मात्र वेळ निघून गेले असते याबाबतीत उद्या हरकत दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता काल दिनांक मंगळवार पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाचा सुधारित आदेश आलेला आहे त्यानुसार आज आमदार सुधीर गाडगे यांना आयुक्त साहेबांशी फोनवर बोलल्यानुसार ज्या वार्डातील मतदार असतील इच्छुक उमेदवार असतील सामाजिक कार्यकर्ते असतील यांची मीटिंग आयोजित केली होती सदर मीटिंगमध्ये वरील सर्व समस्या आहेत त्या साहेबांच्या निदर्शनास आणून दिल्या त्यानुसार सुधारित शासनाच्या नियमानुसार जास्तीत जास्त पुरावे जोडून हरकती दाखल करण्यात याव्यात असे आयुक्तांनी निदर्शनास आणून दिले आहे तसेच दुबार मतदानाबाबत यादी जोपर्यंत प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत हमीपत्र आणून देण्याचे आयुक्त साहेबांनी सांगितले आहे त्यामुळे ज्या ज्या नागरिकांना हरकती घ्यायच्या आहेत सामाजिक कार्यकर्ते इच्छुक उमेदवार त्यांनी उद्या संध्याकाळपर्यंत फॉर्म अबनुसार तक्रारी दाखल कराव्यात असे आवाहन करण्यात येत आहे यावेळी सतीश साखळकर माजी नगरसेवक संतोष पाटील अतुल माने फिरोज पठाण गजानन साळुंखे रज्जाक नाईक रवींद्र वळवडे विश्वजित पाटील मामा पवार गजानन नलवडे पैलिमान कळवंत पाटील पार्थ साखळकर संदीप दळवी रोहित जगदाळे लालू मिस्त्री इत्यादी उपस्थित होते